नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण ज्या मुलामुलींचे विवाह अजूनही झाले नाहीत त्यासाठी आपण विवाह योग लवकर जुळून येण्यासाठी प्रभावी उपाय बघणार आहोत. या उपायामुळे त्यांचे विवाहाचे योग लवकरच जुळून येणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहूया. बघा, जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण जो असा एक उपाय बघणार आहोत हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो, परत आपल्याला हा उपाय करता येत नाही आणि या उपायामुळे आपल्याला खर्च होणार नाही. बघा, असं काही उपाय असतात की त्या उपायाने आपण जर केले तर त्याचे कितीतरी पटीने आपल्याला फळ मिळत असते. प्रत्येक सणाचं, तिथीचं, वाराचं एक वेगळं असं महत्त्व असतं आणि जे कोणते आपण उपाय, उपासना, सेवा करतो तर आपल्याला त्याचं कितीतरी पटीने फळ मिळत असतं. त्यामुळे जे ते उपाय ज्या त्यावेळेसच केले पाहिजेत आणि हा उपाय इतका प्रभावी आहे की या उपायामुळे तुमच्या विवाहाचे योग लवकरच जुळून येणार आहेत. तर तो उपाय कोणी करावा, कसा करावा, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघूया. बघा, ज्या मुलामुलींचे विवाह अजूनही झाले नाहीत, म्हणजे आता त्यांचं वय उलटून गेलं आहे तरीसुद्धा त्यांना विवाहाचे योग अजूनही आलेले नाहीत आणि ज्यांचे विवाहाचे योग आले आहेत तरीसुद्धा काही कारणाने ते विवाह व्यवस्थित पार पाडत नाहीत. म्हणजे काय होतं, मुलाला मुलगी पसंत पडते पण मुलीला मुलगा पसंत पडत नाही किंवा आणखी काही कारणं असतात. बघा, आता तुमचा मुलगा खूप शिकलेला आहे, त्याला पेमेंट छान आहे, तो चांगल्या जॉबला आहे, तरीसुद्धा त्याला त्याच्या मनासारखा जोडीदार मिळत नाही. माणसाचं आतून खच्चीकरण होत जातं. दिवसांदिवस काय होतं, एक मानसिक ताण आपल्याला येत राहतो. त्याचबरोबर घरातल्या लोकांनासुद्धा टेन्शन येत राहतं. काय होतं, लग्नाचं वय जे आहे ते उलटून गेलं तरीसुद्धा अजूनही योग आला नाही. मग आपण काय करतो, ह्यानी हे सांगितलं ते करा, त्याने ते सांगितलं, ती सेवा केली, ही केली, तरीसुद्धा अजूनही फरक पडत नाही. पण बघा, हा उपाय इतका प्रभावी आहे की या उपायामुळे तुमचे विवाहाचे योग लवकरच येणार आहेत आणि तुम्हाला काहीही खर्च होणार नाही. उपाय खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला फक्त 7 दिवस करायचा आहे. तर तो उपाय काय आहे बघा, आपल्याकडे होळी प्रज्वलित करतो आपण. होळीच्या दिवशी आपण होळी प्रज्वलित करणार आहोत. त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक अखंड सुपारी घ्यायची आहे, एक अखंड हळकुंड घ्यायचा आहे आणि 2 विड्याची पानं घ्यायची आहेत. पानं तुटलेली फुटलेली नसावीत, अखंड पानं पाहिजेत. काही पानांना देठ नसतो तर पानं चिरलेली असतात, कुठं पिवळी पडलेली असतात, मग ही पानं चालतील का? तसं करू नका. तुम्हाला काय करायचं आहे, एक 10 रुपयाची पानं एकदाच तुम्हाला आणून ठेवायची आहेत आणि त्यातील 2 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. हा उपाय तुम्हाला सलग 7 दिवस करायचा आहे, म्हणजे रंगपंचमीपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला 14 पानं फक्त लागणार आहेत. तुम्हाला 10 रुपयात ही 14 पानं आरामात मिळून जातील.
अखंड सुपारी एक घ्यायची आहे आणि एक हळकुंड. हळकुंड आणि सुपारी तर आपल्या घरात असतेच. सुपारीसुद्धा अखंड घ्या, चीर पडलेली, तिला अशी किडकी, एखादं छिद्र पडलेलं नसावी. हळकुंडसुद्धा लेकरवाळं घ्या. तर लेकरवाळं कसं बघा, अखंड हळकुंड असताना त्याला अशा फटी फुटलेल्या असतात, त्याला लेकरवाळं म्हणतात. तर असं अखंड सुपारी, हळकुंड आणि 2 पानं घ्यायची आहेत. ज्या मुलीचं विवाहाचा योग अजूनही आला नाही त्या मुलींनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर ज्या मुलांचा विवाहाचा योग अजूनही आला नाही त्यांनी हा योग म्हणजे मुलं मुली दोघांनी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, एक सुपारी, 2 पानं आणि एक हळकुंड घ्यायची आहे आणि शिवमंदिरात तुमच्या जवळ जर कुठं शिवमंदिर असेल तिथं तुम्हाला जायचं आहे. जाताना स्वच्छ कपडे आणि स्वच्छ हातपाय तोंड धुवूनच तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला मंदिरातच जायचं आहे. काही मुला मुलींना सवय असते की ह्याच्या घरी जा, त्या मित्राबरोबर बोलत थांब, इथं थांब, तसं करू नका. तुम्ही ज्या कामाने चालला आहे ना ते काम आधी पूर्ण करा आणि काम झाल्यावर सुद्धा तुम्हाला घरी यायचं आहे. तुम्ही इकडं तिकडं बोलत बसू नका. तुमचं काम जे आहे 5 मिनिटाचं काम आहे ते तुम्ही आधी करा, घरी या आणि मग तुम्हाला कुठं जायचं आहे ते तुम्ही जाऊ शकता. तर ते घेऊन गेल्यानंतरनं शिवमंदिरात गेल्यानंतरनं ती अखंड सुपारी, हळकुंड आणि 2 पानं तुमच्या हातात ठेवायची आहेत आणि तुमच्या मनातल्या इच्छा महादेवांना सांगायच्या आहेत की मला माझ्या मनासारखा जोडीदार मिळू द्या. तुमच्या मनात ज्या कोणत्या इच्छा आहेत विवाहासंबंधातील ती तुम्ही त्यांना सांगा आणि मग ती पानं, हळकुंड आणि सुपारी शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि घरी येऊन तुम्ही जी होळी प्रज्वलित केली आहे त्या होळीला तुम्हाला होळीचं दर्शन घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. हा उपाय तुम्हाला फक्त 7 दिवस करता येणार आहे आणि फक्त वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो. त्यामुळे मी तुम्हाला खूप तळतळीनं सांगत आहे की बघा, उपाय तुम्ही करून बघा, खूप प्रभावी उपाय आहे. बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभव आलेला आहे. आपल्याला हा उपाय परत करता येणार नाही कारण होळीचा दिवस खूप पवित्र मानला जातो. त्यामुळे हा उपाय तुम्हाला त्याच दिवशी करायचा आहे. उपाय तुम्हाला सलग 7 दिवस म्हणजे रंगपंचमीपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बघा, ज्या मुला मुलींची करण्याची तीव्र इच्छा आहे पण ते हे उपाय करू शकत नाहीत, कुठं बाहेर तुम्ही शिकायला आहात किंवा कुठं जॉबला आहात किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असू शकतो मुलींना, तर हा उपाय आईवडिलांनी केला तर चालतो का? शक्यतो हा उपाय मुला मुलींनीच करायचा आहे, पण काही अडचण असल्यास ते करू शकत नसतील तर त्यांच्या आईवडिलांनी करायचा आहे. आता बघा, उदाहरणार्थ तुम्हाला जर ताप आला आहे आणि इंजेक्शन जर तुमच्या आईने किंवा वडिलांनी घेतलं, गोळ्या त्यांनी घेतल्या तर फरक तुम्हाला पडणार आहे का? नाही. त्यामुळे हा उपाय तुम्हालाच करायचा आहे. पण काही कारणाने जर नाही तुम्हाला शक्य ते तर ठीक आहे, मग मुलीच्या आईने किंवा वडिलांनी केला तरीसुद्धा चालेल. मग तुम्हाला शिवमंदिरात गेल्यानंतर तुम्हाला असं सांगायचं की माझ्या मुलाचा किंवा माझ्या मुलीचा विवाहाचा योग लवकर येऊ द्या, त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळू द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. उपाय सलग 7 दिवस करायचा आहे, रंगपंचमीपर्यंत, म्हणजे होळीपासून रंगपंचमीपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बघा, ज्यावेळेस तुमचा हा उपाय चालू आहे त्यावेळेस तुम्हाला नॉनव्हेज कडकडीत बंद करायचा आहे. म्हणजे नॉनव्हेज तुम्ही खाऊ नका, कारण आपण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर शिवमंदिरात आपण जाऊ शकत नाही. काय फरक पडतो आपण 7 दिवस जर नाही खाल्लं, शक्यतो खाऊच नाही, पण तरीसुद्धा जर तुमची खाण्याची तीव्र इच्छा असेल, तुम्ही पहिल्यापासून खात असाल, नॉनव्हेज तुम्हाला सुटत नसेल, तर तुम्ही हा उपाय करताना फक्त खायचं नाही, त्यानंतर तुम्ही खाल्लं तरीसुद्धा चालेल. उपाय खूप प्रभावी आहे बघा, उपाय करून बघा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला काय येतोय ते बघा. बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभव आला आहे, त्यामुळे मी तुम्हाला तळमळीने सांगते, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यामुळे हा उपाय तुम्ही करून बघा आणि विवाहाचे योग तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत. 100% या उपायाचा तुम्हाला रिझल्ट नक्कीच मिळणार आहे. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.